नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
माझा नमस्कार. मी जनसेवा ड्रायव्हर पार्टी नागपूर जिल्हा सचिव. माझ्या बाजूला हेमंतजी नानवटकर अध्यक्ष बसलेले आहे. विषय फार गंभीर आहे सर. विषय असा आहे की लातूर जिल्ह्यात निलंगा गावात निवडणूक कार्यातील खाजगी बस चालक हा विद्युत धक्का लागल्याने गंभीर जखमी झाला. यासाठी निवडणूक विभागाचा निष्काळजीपणा व व्यवस्थेतील आर्थिक घोटाळा जबाबदार असल्याकारणाने केंद्रीय निवडणूक आयुक्त तथा संबंधित जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी यांच्यावर हत्येचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्याबाबत. लोकसभा निवडणुकीच्या काळात खाजगी बसेस चालकासह मागविण्यात येतात. मात्र या काळामध्ये चालकांची निवासाची आणि भोजनाची व्यवस्था शासकीय यंत्रणेतर्फे किंवा गाडी मालकातर्फे करण्यात येत नाही. त्यामुळे उपाशीपोटी आणि झोप न झालेल्या अवस्थेत गाडी चालवत असताना चालक या दुर्दैवाने अपघात झाला तर त्यासाठी चालकांना दोषी धरल्या जाते. खाजगी चालकांच्या अन्यायाची अशीच घटना 2 दिवसापूर्वी लातूर जिल्ह्यात घडली. नागपूरवरून काही खाजगी बसेस निवडणुकीच्या कामासाठी लातूरला पाठविण्यात आल्या. तिथे निलंगा या गावात नागपूरच्या पांडे टूर्स अँड ट्रॅव्हल्सची बस गेली. चालकासाठी निवास व्यवस्था नसल्यामुळे आणि प्रचंड गरमी असल्यामुळे या गाडीचे चालक श्री प्रवीण पेंदाम वय 35 वर्षे हे गाडीच्या टपावर झोपायला गेले. रात्रीचा वेळ होता, तिथे त्यांचा हात विजेच्या तारांना लागला, त्यात ते गंभीर भाजले. सध्या त्यांच्यावर लातूर येथे उपचार चालू आहे. पेंदाम यांच्या मागे पत्नी व 2 लहान मुले आहेत. शासनातर्फे विश्रांतीची व्यवस्था केली असती तर चालकाला टपावर जाऊन झोपावे लागले नसते आणि ही घटना घडली नसती. त्यामुळे या प्रकरणात पेंदाम यांच्या उपचाराचा पूर्ण खर्च सरकारने करावा, त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक भरपाई द्यावी व खाजगी चालकांची व्यवस्था न करणाऱ्या तशाच चालकांच्या व्यवस्थेच्या नावावर कागदोपत्री खर्च दाखवून आर्थिक घोटाळा करणाऱ्या केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त, संबंधित जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी यांची CBI, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडून चौकशी करून गुन्हा दाखल करावा. सोबतच लातूर येथील निलंगा गावात निवडणूक कामातील खाजगी बसेसवर कार्यरत वाहन चालक प्रवीण पेंदाम यांना प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे बसवर झोपावे लागले आणि त्यातून विद्युत तारांना स्पर्श होऊन ते त्यात गंभीररित्या होरपळल्या गेले. त्यामुळे यासाठी जबाबदार संबंधित मुख्य निवडणूक आयुक्तासह व अधिकाऱ्यांवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. राज्यात निवडणुकीच्या कामासाठी शेकडो चालकांना बाहेरगावी जावे लागते. यात निवडणूक अधिकाऱ्यातर्फे त्यांच्या मतदानाची कोणतीही व्यवस्था केली जात नाही. यामुळे चालकावर मतदानापासून वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. जेव्हा की या देशाच्या लोकतंत्रात एका भारतीय नागरिकाच्या मतदानाला मौल्यवान समजले जाते, यावर हा देश उभा आहे, यालाच मतदानापासून वंचित ठेवल्या जात असल्यामुळे देशाचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त व संबंधित जिल्हाधिकारी व निवडणूक अधिकाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. कारण निवडणूक कर्तव्यातील यांचा हा निष्काळजीपणा ही गंभीर बाब असून वाहन चालकांना मतदानापासून वंचित ठेवल्याप्रकरणी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून सेवेतून तडकाफडकी बडतर्फ करण्यात यावे. यांच्या गैरकायदेशीर कृतीमुळे देशात आणि राज्यातील शहरामध्ये आजवर मतदानाचा टक्का 100% पोहोचला नाही. म्हणून या सर्व संबंधित अधिकाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या का म्हणजे या संदर्भात?
आम्ही याआधी बालाघाटला गडचिरोली जिल्ह्यात गेलो होतो पहिल्या टप्प्यात इलेक्शनला. तिथून आम्हाला बालाघाटला पाठवलं नागपूरला आल्यावर. त्यावेळेस आम्हाला समजलं, आम्हाला माहिती नव्हतं की आधीच 4-5 दिवसाआधी जे सरकारी कर्मचारी जातात त्यांचं 4-5 दिवसाआधीच मतदान झालं होतं. जेव्हा आम्हाला तिथे कळलं का आम्ही ड्रायव्हर आहोत, आम्ही निवडणुकीच्या कामाला गेलो, मग आमचंही मतदान व्हायला पाहिजे.
तुम्ही मतदानापासून वंचित राहिले का?
वंचित राहिलो. मिनिमम नागपूरचे 600 ड्रायव्हर 19 तारखेला मतदानाच्या पासून वंचित राहिले. मग आम्ही काही पत्रकारांशी बोलून महाराष्ट्र टाइम आणि दैनिक काय ना देशोन्नती यांनी न्यूजही दिली, पण त्यावरही काही कारवाई नाही केली. आता दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात मतदान आहे, तिथे ड्रायव्हर गेले, पण तिथेही त्यांच्या मतदानाची सोय मतदान अधिकाऱ्यांनी निवडणूक आयुक्तांनी केलेली नाही.
नाही, वंचित 600 ड्रायव्हर वंचित राहिले अशी तक्रार तुम्ही निवडणूक आयोगाकडे केली का?
जी. नाही,
का नाही केली?
यासाठी नाही केली, आमच्याजवळ आता सध्या वेळ नाही. म्हणजे आमची आता नाही नाही, हे बघा सर, मी ड्रायव्हर आहो, खाजगी.
त्याला काय वेळ पाहिजे? ती आता तुम्ही एवढा वेळ पत्रकार परिषदेला इथे आहात, एवढा वेळ इथं देत आहे ना, तेवढ्या वेळा तुम्ही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।